इलो हय कल्ट फिट जुडिओ या मॉलमध्ये इलो. बघूया काय काय घेवचं आता. आणि आमका घेऊन येला. बघूया काय काय गावता आता. Star West Utopia Garden Grove Mall, Garden Grove Mall West side. नमस्कार मंडळी, नमस्कार मित्रांनो. आम्ही जातो उद्याच्या शॉपिंगसाठी. उद्या आमकां जावचं, आमकां सांगितलेलं आहे काल, आमकां जावचा उद्या महत्त्वाच्या ठिकाणी. तर बारीक सारीक काय सामान घेवचा. तर चला तुमकां दाखवते मुंबई मार्केट. चला तर मित्रांनो, आता जातो आम्ही शिंपोली. म्हणजे आमकां म्हाका काय माहिती नाही हा. हे माझ्या आतीची मुलगी असा, ती आमकां नेता. उद्या काय काय लागतला गोष्टी आहेत ते नेवचे असत. तर आपण जाऊया, तुमका पण मी दाखवतो. रस्त्यांची खणा, रस्ते खणान ठेवले नाही सगळे रस्त्यांची पूर्ण वाट. आम्ही उद्या रात्री जातलो, निघतलो जाव तिकडे आणि सकाळी पोचतलो थंय. तुमकां मी दाखवीन आम्ही खंय जातो ते. मुंबईत धुळीचं साम्राज्य साम्राज्य पसरला ह्या मी गेल्या आठवड्यात पेपरमध्ये वाचलेलं आहे. मी आता प्रत्यक्षात अनुभवतो आहे. मरणाची धूळ असा पूर्ण सगळीकडे कामं चालू आहेत रस्त्यांची. सगळ्या रस्त्यांची वाट लावून टाकली आणि खणान खणान. हे असे उंच उंच इमारती आपल्या मुंबईतच बघू गावतले.
हे आसत मुंबईचे ऑटो.
हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे मनोरंजन मैदान, जाऊया आपण.
ह्या वाचून माका लागलो shock. Shri Hari education trust S T rock college. ह्या कधी बांधल्यानी पप्पाने माका सांगूक नाय. कॉलेजचा नाव रॉक. माका लागलो शॉक. इटा.
इलो हय कल्ट फिट जुडिओ या मॉलमध्ये इलो. बघूया काय काय घेवचं आता. आणि आमकां घेऊन येला. बघूया काय काय गावता आता. Star West Utopia Garden Grove Mall, Garden Grove Mall West side. पण मॉलमध्ये कपडे घेवचे आहेत आपल्या, ट्रॅक पॅन्ट वगैरे म्हाका घेवचे. हय सायडीक लेडीज आसत, जेंट्स आसत. तर बघूया ह्या कोण उभ्या रावला बघा.
गेलो तर मोठ्या मॉलमध्ये M R M R P बघितलं नाही किती कसे आहेत कपडे ते, तर बघतो. तर राणी आणि बाय गेली आहेत कपडे घेऊ. तिकडे माका अलाउड नाही, अलाउड असा पण मी जायत नाही तिकडे. बायकांचे कपडे सगळे आहेत, मी जायत नाही, मारतीत माका नाही तर. लेडीज चपला, जेंट्स चपला, शूज आम्ही आणलो गावावरून, ती घेऊची काय आवश्यकता नाही. तऱ्हेतऱ्हेची चपला, तऱ्हेतऱ्हेची. एम आर पी बघा किती रुपयाची. आमची चार चपला येते याच्यात, या जोड येतील. जेंट्सचे कपडे म्हणजे माझ्यासाठी बघतो. तर जाऊया सरकत्या जिन्यान जाऊया. भारी वाटतं एकदम. हा, बायांनी फिराक गेली आहे. लेडीजचे कपडे सगळे असतात, माझ्या काय उपयोगाचा काय नाही. तर मी हय थांबतोय. टॅक टाकून ही हाऊस गायब झाली हा. हाऊस स्वतः हाऊस गेली शॉपिंगला. कसली भाजी हा नक्की कमेंट करून मला सांगा कसली भाजी आहे ती. भाजी मार्केट. अशा प्रकारे आमची खरेदी झालेली आहे. तर जातो आम्ही रिक्षेन घरात.
घराकडे येऊन कळला की थोडा सामान घेऊचा राहिला, म्हणून आम्ही परत बाईक घेऊन गेलो मार्केटला. मी, अक्षय, बाय आणि राणी. मी घेतलं ॲक्टिवा, अक्षयने घेतलं बाईक. मग थोडे कपडे खरेदी केलं आणि अक्षयला केस कापूचे होते, मग ते केस कापलं, कपडे घेतलं आणि आम्ही निघालो घराक येऊक.
तर झाली आहे उद्याची तयारी आमची, ब- खाऊची तयारी. उद्या आम्ही जातलो एका फिराक.
फिराक जातलो आम्ही.
फिराक म्हणजे एका महत्त्वाचं ठिकाण आता आपल्यासाठी सगळ्यांसाठीच. तर भे- उद्या आपण दाखवीन तुमका मी महत्त्वाचं ठिकाण आमचा. चला तर मग.
मी हे लाईट चिवडा घेतला आहे आणि राणीने कॅडबरी घेतली आहे, हे मला आवडतं. आणि काकडी
काय आता घालणार आहे.
आणि मी लिंबू घेतले.
तुझा ह्या माझा तुझा
माझा.
खाऊ सुटल्या त्या खाऊ घेतलेला मस्तपैकी एन्जॉय करूचा.
हे ठेव ना, हे ठेव.
थांब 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 थांब
काय तर
पाण्याची बाटली असत ना.
First aid.
हे घेऊन जायला विसरू नका.
गणपती बाप्पाला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.